Devdarshan Kitchenमध्ये अगदी झटपट लाडूचे चार प्रकार पाहूया. या ठिकाणी अशी जाड तळाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक वाटी तूप टाकायचं आहे. या ठिकाणी हे साजूक तूप घेतलेलं आहे. घेतलेलं पूर्ण तूपही आपल्याला या कढईमध्ये टाकायचं नाही. एक चमचा साधारण तूप राहू द्यायचं आहे. ते का राहू द्यायचं आहे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. त्यानंतर गॅस चालू केलेला आहे आणि हे जे तूप आहे आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तूप गरम झालेलं आहे. रवा घेताना आपल्याला असा बारीकच रवा घ्यायचा आहे. जो झिरो नंबरचा येतो ना तो रवा वापरायचा आहे लाडू बनवण्यासाठी. दोन वाटी रवा एक वाटी तुपामध्ये टाकून घेतल्यानंतर भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची, मोठी करायची नाही आणि अशा प्रकारे सतत आपल्याला हा रवा परतत राहायचा आहे. कुठेही रवा भाजत असताना आपल्याला हे परतणं थांबवायचं नाही. जर का थांबवलं तर रवा हा कढईच्या तळाशी करपू शकतो, त्यामुळे लाडूचा रंगही बदलेल आणि चवही बदलेल. तर म्हणून रवा हा कंटिन्यू आपल्याला परतत घ्यायचा आहे. पण तसं आपलं हे होणार नाही, कारण आपण कढई जाड बुडाची वापरलेली आहे. आता रवा हा जास्तही आपल्याला भाजायचा नाही, तर असा हलका गुलाबी रंग आलेला आहे, थोडासा रंग अगदी बदललेला आहे. त्यानंतर एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तर ओलं खोबरं घेतलेलं आहे, दाबून भरून घेतलेली आहे एक वाटी. तो खोबऱ्याचा किस घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. रवा सुद्धा आपण कमी ते मीडियम गॅसवरती चार ते पाच मिनिटांपर्यंत परतून घेतला. त्यानंतर खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. हा ओला खोबऱ्याचा किस आहे म्हणून पूर्णपणे कोरडा होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. सहा ते सात मिनिटांसाठी परतत राहायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता ह्याच्या मिश्रणाला असा बदामी रंग आलेला आहे, म्हणजे खोबरं जे आहे आणि रवा दोघं असं छान भाजून झालेलं आहे. असं उलथण्यावरती टाकून दाखवते मी तुम्हाला, अगदी मोकळं मोकळं हे पडत आहे म्हणून पूर्णपणे हे कोरडं झालेलं आहे. मगच गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन थंड होईल. आता कढईमध्ये दीड वाटी साखर टाकायची आहे. एक वाटी टाकलेली आहे आणि ही अर्धी वाटी. तर दीड वाटी साखर का घ्यायची, तर आपण या ठिकाणी दोन वाटी रवा घेतला आणि एक वाटी खोबऱ्याचा किस घेतला, हे प्रमाण झालं तीन वाटी आणि तीन वाटीच्या निम्मे दीड वाटी साखर. त्यानंतर दीड वाटी साखरसाठी साधारण वन थर्ड वाटी म्हणजेच पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. जर का पाऊण वाटी नाही टाकायचं असेल तर म्हणजेच साखर बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे. साखर मिक्स करून घ्यायची आहे पूर्णपणे पाण्यामध्ये, त्यानंतरच मग गॅस चालू करायचा आहे आणि अशी ढवळून घ्यायची आहे. साखर दोन ते तीन मिनिटांमध्ये लगेच ही पाण्यामध्ये विरघळते आणि अशी उकळी आली का आपल्याला चेक करायचं आहे. अशा पद्धतीने एक तारी पाक करायचा आहे. तर एखादी प्लेट घ्यायची, अगदी थोडासा पाक त्यामध्ये घ्यायचा आणि बोटावरती तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने चिटकून पाहायचं. या ठिकाणी तुम्ही बारीक निरीक्षण करू शकतात, असा हा पाक बोटांना चिटकून असं ताणून पाहिलं तर असं एक प्रकारे तार तुटत आहे. पुन्हा मी तुम्हाला दाखवते. ही पहिली पद्धत पाक चेक करण्याची. त्यानंतर दुसरी पद्धत, असं चमच्यावरती घ्यायचं उलथण्यावरती आणि थेंब खाली टाकायचे. शेवटचा थेंब असा हा थोडासा लांबट तुटत आहे, त्याचा तार होत आहे, म्हणजे पाक अगदी परफेक्ट हा झालेला आहे. त्यानंतर पाक हा कडक होऊ नये म्हणून जे आपण एक चमचा तूप बाजूला ठेवलेलं होतं ते तूप या पाकामध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने तूप जर का या पाकामध्ये टाकलं तर पाकाची जी कडक होण्याची प्रोसेस आहे ना ती पुढे जात नाही, म्हणजे पाक हा कडक होत नाही आणि त्यामुळेच लाडूसुद्धा कडक होत नाही, शेवटच्या लाडूपर्यंत ते छान असे वळले जातात. आता हा जो पाक आहे गॅस बंद करून घेतल्यानंतर या रव्याच्या मिश्रणामध्ये टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मिक्स केलं का साधारण चार ते पाच मिनिटांसाठी राहू द्यायचं आहे. ताटामध्ये आपण हा पाक टाकला तर म्हणून लगेचच तो थंड होईल, जास्त वेळही लागणार नाही. पाक असा मिक्स करून घेतल्यानंतर आपल्या चवीनुसार यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची आहे. थोडीशी तुम्ही यामध्ये जायफळ पूडही वापरू शकता, फक्त मी या ठिकाणी वेलची पूड वापरते. जसं हे मिश्रण थंड होते तसं ड्राय होतं आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तुम्ही पाहू शकतात अगदी यामध्ये थोड्याशा काही गाठी आहेत त्या एकदम मऊसूत आहे. लगेच हाताने अशा प्रकारे थोडंसं रगडून घेतलं का त्या फुटत असतात. तुम्ही पाहू शकतात ह्या प्रकारे. आता आपल्याला या मिश्रणाचे लाडू वळायचे आहे, तर असं थोडंसं मिश्रण घ्यायचं जेवढं आपल्याला लाडू वळायचं आहे त्यानुसार आणि दोन तीन वेळेस हातावरती अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं. त्यानंतर लाडू वळू शकतात. लाडूचं मिश्रण अगदी परफेक्ट झालं असलं का एका हाताने सुद्धा लाडू असे छान असे गोल गरगरीत वळले जातात ह्या पद्धतीचे. तर मैत्रिणींनो, एकदा कदाचित तुमचं मिश्रण जर काही लाडूचं कडक झालं, यामध्ये जास्त अशा गाठी झाल्या तर मिक्सरमध्ये फिरून घ्या, नंतर चाळणीने ते चाळून घ्या. अगदी स्मूथ असं मिश्रण हे होते. आणि जर का लाडू वळला जात नसेल, कोरडं वाटत असेल, जास्त ड्राय झालं असेल तर यामध्ये पोहे खाण्याचा एक ते दोन चमचा थोडंसं अगदी दुधाचा वापर करा. दूध टाकून मिक्स करून घ्या, म्हणजे लाडूही छान वळले जातात. पण तुम्ही जर का ही पद्धत वापरून लाडू केले तर अशा पद्धतीचे लाडू छान हे वळले जातील. आता या ठिकाणी लाडू वळत असतानाच यामध्ये आपल्याला मनुक लावायची आहे. असा अर्धवट लाडू वळण्याच्या आधी आपण जर का ही मनुक लावून घेतली तर ती लाडूला अशी छान चिटकून राहते, ती निघत सुद्धा नाही. अशा पद्धतीने दुसरा लाडूही वळून घेतलेला आहे. त्यानंतर प्रत्येक लाडू हा वळताना मिश्रण थोडंसं आपल्याला हे हातावरती प्रेस करून घ्यायचं आहे, त्यानंतरच मग वळायचं आहे. आता तुम्ही मनुकही लावू शकतात, म्हणजेच बेदाणा किंवा पिस्त्याचे काप किंवा तुमच्याकडे जोही ड्रायफ्रूट असेल तोही तुम्ही हे सजावटीसाठी लावू शकतात किंवा जो आधीचा प्लेन लाडू केला तशा पद्धतीने सुद्धा करून घेऊ शकतात.
अशा प्रकारे एका हातानेही तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकतात किंवा दोघं हाताने सुद्धा अशा पद्धतीने अगदी भराभर हे लाडू वळले जातात. कितीही तुम्ही किलोच्या प्रमाणामध्ये जरी हे लाडू बनवले तरी अगदी अचूक प्रमाणामध्ये हे लाडू बनतात आणि अगदी पटापट हे वळले जातात. अशा प्रकारे हे तिघं लाडू झालेले आहे, प्लेन, बेदाणा लावलेला आणि पिस्ता लावलेला. यापैकी तुम्ही कोणत्याही प्रकारचे लाडू करू शकता. तर आता अशाच पद्धतीने सगळ्या मिश्रणाचे लाडू वळून झालेले आहे आणि शेवटचा लाडू सुद्धा मी तुम्हाला वळताना दाखवते. म्हणजे हे लाडू तुम्ही जर का बनवले अशा प्रकारे तर शेवटच्या लाडूपर्यंत अगदी परफेक्ट हे वळले जातील, कुठेही मिश्रण कडक होत नाही. तर ही लाडू बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता या ठिकाणी संपूर्ण हे लाडू वळून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकतात असे मस्त हे लाडू झालेले आहे. किमान पंधरा दिवसापर्यंत हे लाडू आरामात टिकतात. शेवटच्या लाडूपर्यंत असे हे मऊसूत राहतात आणि तोंडात ठेवताच विरघळणारे हे लाडू अगदी झटपट सोप्या पद्धतीचे होत असतात. सणासुदीच्या दिवसांमध्ये तुम्ही सुद्धा हे लाडू करून पहा, चवीला छान लागतात.
लाडूचा प्रकार दुसरा पाहूया.
लाडू बनवण्यासाठी गॅसवरती सर्वप्रथम कढई ठेवायची आहे. त्यामध्ये जी आपल्या घरात रेग्युलर भाजीची वाटी असते ना, त्या वाटीने मी या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहे. दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्ही कोणत्याही कपाने किंवा वाटीनेही शेंगदाणे मोजून घेऊ शकता. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि कमी ते मीडियम गॅसवरतीच मस्त खमंग होईपर्यंत हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारचे अगदी गॅस कमी करून शेंगदाणे भाजले का शेंगदाण्याची चव छान येते. जास्त हे शेंगदाणे आपल्याला जाळायचे सुद्धा नाही, अशा पद्धतीने हे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर काढून घेतलेले आहे ताटामध्ये. त्याच कढईमध्ये त्याच वाटीने एक वाटी मखाणे भाजून घ्यायचे आहे. मखाणे सुद्धा भाजत असताना गॅस अगदी कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती असे खमंग कुरकुरीत होईपर्यंत हे मखाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मखाण्यांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असते, त्यासाठी मखाणे नक्कीच घ्या. आता मखाणे भाजून झालेले आहे, कसे ओळखायचे तर असा एखादी मखाणा घ्यायचा आणि फोडून पाहायचा हाताने, असा लगेचच त्याचा चुरा झाला म्हणजे अगदी परफेक्ट हे भाजून झालेले आहे. त्यानंतर काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी कोणतंही साहित्य जास्त आपल्याला जाळायचं नाही. त्यानंतर या प्लेटमध्ये मी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे, तर थोडे बदाम आणि थोडे काजू घेतलेले आहे, म्हणजे साधारण पाव वाटी बदाम आणि पाव वाटी काजू घेतलेले आहे. काजू बदाम सुद्धा भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मंडळी तुम्हाला जर का काजू घ्यायचे नसेल तर तुम्ही फक्त बदाम घ्या किंवा काजू बदाम दोघं घ्यायचे नसेल तर दोघं स्किप सुद्धा करू शकतात. तरी सुद्धा अतिशय छान हे लाडू आपण बनवू शकतो काजू बदाम न घेता, किंवा आणखी काही ड्रायफ्रूट तुम्हाला एक्स्ट्राचे यामध्ये घालायचे असेल जसं पिस्ता, अक्रोड वगैरे इतर काही, ते आणखी तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकतात. मात्र भाजताना अगदी गॅसची फ्लेम कमी करूनच भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात असे थोडे भाजून झालेले आहे. त्यानंतर काढून घेते प्लेटमध्ये. आता हे चारही साहित्य भाजून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता कोणतेही साहित्य आपल्याला जास्त जाळायचं नाही, नाहीतर लाडू हे कडवट होतात.
अशा पद्धतीने भाजून घेतलेले आहे. शेंगदाण्याची सालही अगदी लगेच निघत आहे, पण मला सालीसकट हे लाडू करायचे आहे, कारण सालीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स असतात, म्हणून सालीसकट हे लाडू मी करते. आता पूर्ण हे साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मोठ्या भांड्याचा वापर करते. मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले सगळे हे ड्रायफ्रूट, शेंगदाणे आणि मखाणे टाकायचे आहे. त्यानंतर वरतून या ठिकाणी पेंड खजूर घेतलेले आहे. ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतलेले आहे त्याच वाटीने दीड वाटी पेंड खजूर मी वापरते. पाहिजे नसेल तर तुम्ही या ठिकाणी गूळ बारीक करून तो गूळ सुद्धा वापरू शकता. तुमच्या चवीनुसार थोडा कमी अधिक तुम्ही वापरू शकतात. थोडेसे गोड हे लाडू छान लागतात म्हणून दीड वाटी मी पेंड खजूर घेतले आणि मिक्सरला असं हे बारीक फिरून घेतलं. यामध्ये आपल्याला तूप वगैरे काही घालायची गरज नाही. बारीक केलेलं हे मिश्रण ताटामध्ये काढून घेते आणि वरतून अर्धा चमचा ही खसखस भाजून घेतलेली आहे ती टाकायची आहे आणि त्यानंतर संपूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे तुम्ही पाहू शकता पेंड खजूर हे ओलसर असतात, त्यामुळे यामध्ये तूप किंवा तेल काही आपल्याला घालायची गरज पडत नाही, तरीसुद्धा असं छान असं हे ओलसर सारखं हे मिश्रण होतं. पेंड खजूर जर का नाही वापरायचे असतील तुम्हाला, तुम्ही या ठिकाणी गुळाचा वापर करा. गूळ थोडासा हा जास्त वापरला आणि मऊ लुसलुशीत हा असं थोडासा ओलसर गूळ वापरला का असे लाडू हे छान बांधले जातात. आता ह्या मिश्रणाचे आपल्या आवश्यकतेप्रमाणे थोडे लहान मीडियम असे लाडू वळून घ्यायचे आहे. तर पहिला जो लाडू आहे तो मीडियम साईजचा मी तुम्हाला वळून दाखवते. अगदी सहज हे लाडू मस्त असे वळले जातात. लाडू हा वळून झालेला आहे. लाडूला छान असा गोलाकार येण्यासाठी थोडंसं दोघं हातांवरती अशा प्रकारे फिरून घ्यायचं आहे, म्हणजे गोल गरगरीत लाडू होत असतात. किती मस्त असा हा लाडू दिसत आहे. वाटत आहे का यामध्ये आपण तूप गूळ वापरलेलं नाही. अशाच पद्धतीने आपल्याला जसे हवे तसे लाडू वळून घ्यायचे आहे. आणि आपल्याकडे जर का लहान मुलं असतील तर मोठ्या साईजचे लाडू न वळता अगदी छोटे छोटे अशा पद्धतीचे लाडूही तुम्ही वळून घेऊ शकतात. म्हणजे शाळेत जाताना मुलांना आपण अशा पद्धतीचा एक लाडू खायला देऊ शकतो. सकाळी शाळेत जायला उशीर होतो, मुलं दूध बिस्किट खात नाही आणि दररोज दररोज मुलांना दूध बिस्किट ब्रेड देणं हे हानिकारक सुद्धा आहे. त्यासाठी अशा पद्धतीचे अगदी छोटे छोटे लाडू हे आपण वळून ठेवले तर मुलांना दुधासोबत हे लाडू खायला देऊ शकतो किंवा असेही मुलं अगदी पटकन हे लाडू खाऊन शाळेत जाऊ शकतात. तर अशा पद्धतीचे अगदी छोटे छोटे हे लाडू मी वळून घेतलेले आहे. एवढ्या मिश्रणामध्ये साधारण वीस ते बावीस हे लाडू होत असतात छोट्या साईजचे. तुम्ही पाहू शकतात किती छान असे हे लाडू दिसत आहे. वाटत आहे का अगदी पटकन दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे लाडू आपण बनवलेले आहे आणि जास्तीचं काही साहित्य न वापरता अगदी तोंडात ठेवताच विरघळणारे हे लाडू झालेले आहे. ज्यांना दात नाही, जे वयस्कर मंडळी आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे लाडू अतिशय पौष्टिक असे आहेत. मग मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि ही लाडू बनवण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि लाडूचा प्रकार तिसरा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
तिसऱ्या प्रकारचे लाडू आहे नारळाचे लाडू.
तर नारळ घेतलेला आहे, नारळ फोडून घेतलेला आहे. नारळ फोडून घेतल्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अशा पद्धतीचं स्टँड ठेवून घ्यायचं आणि एक ते दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. गॅससुद्धा चालू केलेला आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाणी तापत आहे तोपर्यंत वरतून एखादी कशी छोटी चाळण असेल तुमच्याकडे तर चाळणी घ्या किंवा अशा पद्धतीची प्लेट जरी घेतली तरी चालतं. पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि ह्या ज्या नारळ फोडलेला आहे आपण हा नारळ ठेवायचा आहे. झाकण ठेवून साधारण सात ते आठ मिनिटांसाठी राहू दिलेला आहे. गॅस अगदी कमी होता, त्यानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे. फोडलेला नारळ कढईच्या आतून काढून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. पूर्ण गार झाल्यानंतरच सुरी घ्यायची आहे आणि सुरीच्या साह्याने अशा पद्धतीने ह्या करवंडीच्या आतमध्ये सुरीचं टोक टाकायचं आहे आणि असं थोडंसं हे फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी किती लगेचच पूर्ण खोबऱ्याची वाटी ही करवंटीच्या आतमधून बाहेर आलेली आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या करवंटीच्या आतील सुद्धा खोबऱ्याची वाटी ही काढून घेऊ. थोडी सुद्धा ही करवंटीला चिटकत नाही आणि अगदी सहज निघते. आता हा मागचा भाग आपल्याला काढायचा आहे, म्हणजे अगदी डेसिकेटेड मार्केटमध्ये मिळते ना तशा पद्धतीचं गरी हे बनेल. त्यासाठी पिलर घ्यायचं आहे आणि पिलरने जो ब्राऊन भाग आहे खोबऱ्याच्या वाटीचा तो काढून घ्यायचा आहे. तर हा भाग निघालेला ब्राऊन भाग सुद्धा आपल्याला वाया जाऊ द्यायचा नाही, तर चटणीसाठी किंवा मसाले भाजीसाठी वापर करू शकतात. अगदी सहज निघतो, तुम्ही पाहू शकतात. त्यानंतर ह्या वाट्या धुवून घ्यायच्या आहे आणि अशा पांढऱ्या शुभ्र स्वच्छ मस्त होत असतात. आता या पांढऱ्या शुभ्र खोबऱ्याच्या वाटींचे खीस करण्याचे मी तीन प्रकार तुम्हाला दाखवते. पहिला प्रकार जो आहे तो खिसणी. घरात असलेली खिसणी सुद्धा घेऊ शकतात. खिसणीने अशा पद्धतीचा थोडासा जाडसर हा खिस होतो. त्यानंतर जर का खिसणीचा वापर करायचा नसेल तर सुरी घ्यायची आणि सुरीने असे बारीक बारीक काप हे करून घ्यायचे आहे या प्रकारे. किंवा तुम्हाला सुरीनेही व्यवस्थित जमत नसेल किंवा सुरीने अशा पद्धतीने चिरायचं नसेल तर खिसणी घ्यायची, जे आपण चिप्स वगैरे बनवतो त्या खिसणीने. आणि खिसणीने अशा पद्धतीने ही जी वाटी आहे खोबऱ्याची ती खिसून घ्यायची आहे. अगदी भराभर अगदी बारीक बारीक काप हे निघत असतात. आता संपूर्ण हे स्लाइड अशा पद्धतीचे बारीक बारीक काप आपण करून घेतलेले आहे. एवढे हे झालेले आहे एका नारळापासून. तुम्ही पाहू शकतात किती बारीक आहे. असे बारीक असले का मिक्सरच्या भांड्यामध्ये छान हे बारीक होतात. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी लहानच भांडं घेते. मिक्सरमध्ये थोडे थोडे टाकायचे आहे आणि मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे.
अगदी काही सेकंदमध्येच मस्त असं हे बारीक डेसिकेटेड कोकोनट होत असते. असं थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे एखादी जर का आपल्याला थोडंसं वाटत असेल का जाड आहे, पुन्हा काही सेकंदसाठी मिक्सर चालू करायचं आणि तुम्ही पाहू शकतात आता हा जो डेसिकेटेड कोकोनट आहे असा छान एकसारखा झालेला आहे. यामध्ये जाडसर नाही, जसं मार्केटमधून आपण विकत आणतो ना तशा पद्धतीचा हा बारीक झालेला आहे. असा व्यवस्थित झाला का मग काढून घ्यायचा आहे ताटामध्ये आणि त्याच भांड्यामध्ये बाकीचेही काप टाकायचे आहे. आणि आधी आपण जसं बारीक करून घेतलं त्याच पद्धतीने सगळं हे बारीक करून घ्यायचं आहे खोबरं. दुसरं भांडंसुद्धा असंच करून घेतलेलं आहे. आता सगळा खोबऱ्याचा खीस बारीक करून घेतल्यानंतर मी कढईमध्ये टाकला. आता ही जी कढई आहे गॅसवरती आपल्याला ठेवायची आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आणि कमी ते मीडियम गॅसवरती अशा पद्धतीने परतत घ्यायचं आहे. मार्केटमध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट घ्यायला गेलो तर खूप महाग मिळतो. नारळाच्या तुलनेने पकडलं तर जरी तीन चार पटीने महाग असतो. आपण एका नारळापासून भरपूर सारा असा हा डेसिकेटेड कोकोनट अगदी मार्केटमध्ये मिळतो तसाच किंवा त्यापेक्षाही फ्रेश अगदी ताजा घरच्या घरी बनवू शकतो अशा या पद्धतीने. बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. फक्त अशा पद्धतीने खीस केल्यानंतर कढईमध्ये परतत राहायचं आहे, फक्त करपू द्यायचं नाही. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवली का जळत नाही, फक्त कंटिन्यू आपल्याला अशा पद्धतीने हा परतत राहायचा आहे. साधारण चार ते पाच मिनिटांमध्येच मस्त छान असा हा कोरडा होतो. तुम्ही पाहू शकतात पांढरा शुभ्रही दिसत आहे, कुठेही जळालेला नाही वगैरे काही नाही आणि मस्त छान असा मोकळा मोकळा असा हा दिसत आहे, अजिबात ओलसर नाही. त्यानंतर मग गॅस बंद करायचा आहे आणि मग काढून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. तुम्ही पाहू शकता जसं आपण मार्केटमधून डेसिकेटेड कोकोनट म्हणजे रेडीमेड खोबऱ्याचा खीस विकत आणतो तशाच पद्धतीचा घरी झालेला आहे ना, एकदम पांढरा शुभ्र आणि दिसायलाही तसाच. फक्त एका नारळामध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती हा खोबऱ्याचा खीस झालेला आहे. अगदी मार्केटसारखाच डेसिकेटेड कोकोनट आपण घरी बनवलेला आहे. तर यापासून खोबरा बर्फी, लाडू, मोदक अशा वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण वापर करू शकतो. तर लाडू कसे बनवायचे ते आपण आता पाहूया. प्रकार दुसरा लाडूचा आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं आहे. या ठिकाणी तुम्ही घरी बनवलेलं किंवा गावरान तूपही वापरू शकता किंवा वनस्पती तुपाचाही वापर करू शकतात, म्हणजेच डालडा. तूप अगदी थोडंच वापरायचं आहे. तूप थोडंसं विरघडल्यानंतर दोन कप या ठिकाणी हा खोबऱ्याचा खीस घेते. गॅस अगदी कमी आहे, कमी ते मीडियम गॅसवरती फक्त एक मिनिटापर्यंत हा आपल्याला परतून घ्यायचा आहे तुपामध्ये अशा प्रकारे.
जास्तही लाल करायचा नाही किंवा गॅस मोठा सुद्धा ठेवायचा नाही. दोन कप या ठिकाणी खोबऱ्याचा किस आपण घेतलेला आहे. दोन कपासाठी एक कप साखर घेतली. तर हे जे प्रमाण आहे तुम्ही कपाने किंवा घरातील कोणत्याही वाटीने मोजून घेऊ शकतात. दोन वाटी खोबऱ्याचा किस, एक वाटी साखर, त्याच्या निम्मे साखर आणि त्याच्या निम्मे दूध म्हणजेच अर्धा कप दूध, एवढं साहित्य टाकायचं आहे. साखर टाकल्यानंतर लगेचच दूध टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियमच आहे. अशा पद्धतीने साखर आणि हे सगळं साहित्य मिक्स करत घेतलं का साखरेचा पाक होतो, म्हणजे ह्या मिश्रणाला असा चिकटसरपणा येतो. तर किती वेळ हे मिक्स करायचं, तर असा चिकटसरपणा आल्यानंतर असा थोडासा गोळा हातामध्ये घ्यायचा आणि हातावरती असं थोडंसं गोल करून पाहायचं. अगदी छान असं हे चिकटसर वाटत आहे, थोडंसं गोल वडलं सुद्धा जात आहे. त्यानंतर गॅस बंद करायचं आणि कढई खाली उतरून घ्यायची आहे आणि लगेचच मिश्रण हे थोडं गरम असतानाच लाडू आपल्याला वडून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी किती छान गोल गरगरीत असा हा लाडू झालेला आहे. पहिला अगदी मार्केटमध्ये मिळतात तशा पद्धतीचे लाडू करायचे झाले तर असा हा लाडू वडून घ्यायचा. त्यानंतर प्लेटमध्ये डेसिकेटेड कोकोनट घ्यायचा, कोरडा खोबऱ्याचा खीस आणि त्यामध्ये हा लाडू अशा पद्धतीने बुडून घ्यायचा आणि तुम्ही पाहू शकतात मस्त असा हा पहिला लाडू झालेला आहे. तशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले लाडूसुद्धा तुम्हाला हव्या त्या प्रमाणामध्ये थोडेसे लहान, मीडियम किंवा मोठे जसे तुम्हाला हवे असतील तशा पद्धतीचे हे वळून घ्यायचे आहे. किती सोपी पद्धत आहे, जास्त काही तूप वगैरेही लागत नाही आणि तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे असले तर बारीक चिरून ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही वापरू शकतात. अगदी भराभर हे लाडू होतात आणि खोबऱ्याचा खीससुद्धा, डेसिकेट कोकोनटसुद्धा अगदी कमी खर्चामध्ये भरपूर असा आपल्याला बनवता येतो. तर मंडळी, येणाऱ्या नारळी पौर्णिमासाठी हे लाडू आपण बनवून घेऊ शकतो किंवा अशा पद्धतीच्या डेसिकेटेड कोकोनटपासून आपण वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा करू शकतो किंवा त्यानंतर लगेचच गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी सुद्धा आपण हे लाडू करून घेऊ शकतो.
लाडूचा प्रकार चौथा. चौथ्या प्रकारचे
लाडू बनवण्यासाठी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. मी एक वाटी डाळ घेतली. तुम्ही कोणत्याही घरातील वाटीने किंवा कपाने हे प्रमाण घेऊ शकतात. घेतलेली डाळ आपल्याला एखादी पसरट भांड्यामध्ये टाकायची आहे आणि दोन ते तीन पाण्याने अशा पद्धतीने अलगद हाताने चोळून धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे, म्हणजे डाळ भिजेल इतपत, आणि सहा ते सात तासासाठी ही डाळ भिजून घ्यायची आहे. डाळ भिजून घेतलेली आहे. अशी एखादी डाळ मी तुम्हाला तोडून दाखवते. लगेचच ही नखाने डाळ तुटत आहे, मस्त अशी भिजलेली आहे. चाळण घ्यायची आहे कोणतीही आणि त्या चाळणीमध्ये ही भिजलेली डाळ काढून घ्यायची आहे. डाळीच्या आतील असलेलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. त्यानंतरच मग मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ अशी थोडी थोडीच टाकायची आहे. मिक्सरला लावून वाटून घ्यायची आहे. वाटत असताना जास्त पाणी न घालता अगदी पोहे खाण्याचा एखाद चमचा जर का डाळ वाटली जात नसेल तर घालू शकतात.
अशाच पद्धतीने संपूर्ण डाळ ही वाटून घेतलेली आहे. त्यानंतर तेल गरम केलेलं आहे. तेल तापलेलं आहे हे चेक करण्यासाठी अगदी थोडंसं मिश्रण टाकून पाहायचं. तेल अगदी परफेक्ट तापलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचे हातावरती हे चपटे चपटे असे वडे करून घ्यायचे आहे ह्या मिश्रणाचे आणि तळून घ्यायचे आहे. तेल अतिशय खूप असंही तापू द्यायचं नाही, नाही तर तेलामध्ये टाकतात लगेच हे वडे लाल होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. जसे आपण भजी वगैरे तळण्यासाठी तेल वापरतो तापलेलं, तशाच पद्धतीचं तेल असायला हवं गरम. आणि मीडियम गॅसवरती ही जी भजी आहे ती तळून घ्यायची आहे. काही सेकंद नंतर मी पलटून घेतलेली आहे. उलटून पालटून दोघं साईडने मस्त अशी ही तळून झालेली आहे. जास्त प्रमाणामध्ये ही लालसुद्धा आपल्याला करायची नाही. तर हे जे लाडू आहे बनवायला अतिशय सोपे आहे आणि झटपटही होतात, त्यासोबतच चवीलाही छान असे लागतात. ही भजी तळून झाल्यानंतर झाऱ्यामध्ये काढून घ्यायची आहे. तेल पूर्ण निथळून घ्यायचं आहे. ताटामध्ये काढते. अशाच प्रकारे संपूर्ण भजी ही मिश्रणाची तळून घेतलेली आहे. आता हे खूप अशी गरम आहे, त्यानंतर हाताने अशा पद्धतीने तोडून घ्यायची आहे. म्हणजे तुकडे छोटे छोटे केले का पटकन ते गार होतात. आता गार झालेले हे भजींचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. दोन बॅचमध्ये हे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असं रवाळ हे मिश्रण झालेलं आहे. जर का तुमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर कणे राहत असतील तर ती तांदूळ चाळण्याची चाळण असते, त्याच्याने हे मिश्रण तुम्ही चाळून घेऊ शकतात, म्हणजे एकसारखं मिश्रण होईल. त्यानंतर आपल्याला ह्या लाडूसाठी पाक करायचा आहे, म्हणून गॅसवरती कढई ठेवली आणि ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली होती त्याच वाटीने एक वाटी साखर घ्यायची आहे. साखरेच्या निम्मे पाणी टाकायचं आहे, म्हणजेच अर्धी वाटी, आणि पाव चमचा यामध्ये आपल्या चवीनुसारही टाकू शकतात. जायफळ आणि वेलची पूड टाकायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. साखर विरघळल्यानंतर अशी उकळी फुटते. एक वाटी साखरेचा पाक व्हायला साधारण तीन ते चार मिनिटं लागत असतात. उकळी फुटल्यानंतर पाक हा झालेला आहे. कसं चेक करायचं तर असं थोडासा पाक घ्यायचा चमच्यामध्ये आणि हाताला चिटकून पाहायचं बोटांवरती. चिकटसरपणा आलेला आहे पण तार ही ओढली जात नाही. अजून हा पाक कच्चा आहे. शिजू देऊ एक मिनिटापर्यंत. आता मार्केटमधून जसे आपण लाडू आणतो मोतीचूरचे तसाच रंग येण्यासाठी यामध्ये फ्रूट रंग घालायचा आहे. तर पिवळा रंग घातलेला आहे अगदी थोडासा. तुम्ही जेल रंग किंवा पावडर रंग कोणताही खाण्याचा फ्रूट रंग यामध्ये वापरू शकतात किंवा नाही रंग वापरायचा असेल तर स्किपसुद्धा करू शकतात. आता एक मिनिटापर्यंत मिक्स करून घेतलेला आहे. पुन्हा मी तुम्हाला चेक करून दाखवते आहे पाक झालेला आहे का. आता तुम्ही पाहू शकता तार अशी मस्त ओढली जात आहे. त्यानंतर गॅस बंद करून घेऊ आणि गॅस बंद केल्यानंतर या पाकामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाक पूर्णपणे परफेक्ट झाल्यानंतर गॅस आपल्याला बंदच ठेवायचा आहे, नाहीतर लाडू हे कडक होतील. आता गॅस बंदच आहे. अशा पद्धतीने पूर्ण हे मिक्स करून झाल्यानंतर फक्त पोहे खाण्याचे दोनच चमचे आपल्याला यामध्ये साजूक तूप टाकायचं आहे. दोन चमचे किंवा एक चमचा तूपही वापरू शकतात. जास्त तुपाची गरज भासत नाही हे लाडू बनवण्यासाठी. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि झटपट चविष्ट हे लाडू होत असतात. पूर्णपणे तूपसुद्धा मिक्स करून घेतलेला आहे. आता हे मिश्रणाचे आपण लाडू बनवूया. तर मंडळी, आता तुम्हाला ज्या साईजचे लाडू हवे असतील, थोडेसे लहान किंवा मोठे, त्यानुसार तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकतात. अगदी भराभर हे लाडू वळत असतात, पण मिश्रण मात्र कोमट असतानाच हे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहे. लाडूंना वरतून जर का तुम्हाला ड्रायफ्रूट वगैरे लाडू वळत असतानाच त्यामध्ये लावून घेऊ शकतात. अशाच प्रकारे मी संपूर्ण हे लाडू वळून घेतलेले आहे, अगदी मीडियम साईजचे, आणि असे लगेच हे तुटत असतात, तोंडात ठेवताच विरघळणारे अगदी मोजक्या साहित्यात हे लाडू होत असतात. किती सुंदर असे दिसत आहे. नैवेद्यासाठी किंवा पाहुणे मंडळी आले तेव्हा पटकन होणारे लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.